तुम्ही स्वतःला केलेलं प्रॉमिस हे तुमचं भाग्य बदलतं. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज चोवीसावा दिवस आहे. तर या सिरीज मध्ये आपण हेच पाहणार आहोत, आपण आपल्याला कोणतं वचन दिलं आणि ते पूर्ण केलं तर आपलं भाग्य कसं बदलतं. स्वतःला दिलेलं एक वचन आणि त्याला पूर्ण जर तुम्ही केलं तर तुम्ही तुमच्या आयुष्याला शंभर टक्के बदलू शकता. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या वचनांना पूर्ण करायला लागसाल त्या दिवशी तुम्ही स्वतःचा आत्मविश्वास वाढवसाल. स्वतःला धोका देऊ नका. स्वतःसाठी एक प्रॉमिस करा, माझ्या आयुष्यामध्ये मला जे मिळवायचं आहे त्याच्यासाठी दररोज मी कार्य करणार आणि ती गोष्ट येणाऱ्या नव्वद दिवसामध्ये त्या गोष्टीमध्ये या आजच्या दिवसापासून नव्वद दिवस पुढे जाणार. या क्षणी ठरवलं नसेल तर आयुष्याचा गोल ठरवा, त्याला काय काय लागतं त्या गोष्टीला शिकण्यासाठी आणि आयुष्यात पुढे जाण्यासाठी ते ठरवा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. हा विषय माझ्यासाठी फार खास आहे, कारण आपण जेव्हा स्वतःला दिलेले वचन पाळायला लागतो तेव्हा आयुष्य एक एक पाऊल पुढे पुढे जायला लागतं. तुम्ही स्वतःला वचन दिलत का आणि त्यानुसार चालता का? जगाला दिलेलं वचन पूर्ण करण्यापेक्षा स्वतःसाठी, स्वतःचं आयुष्य पुढे नेण्यासाठी कोणतं प्रॉमिस केलंय का, कोणतं वचन दिलंय का आणि त्याच्यासाठी तुम्ही कार्य करता का? आयुष्यात प्रत्येकाला मोठं व्हायचं असतं, परंतु आपण स्वतःला दिलेलं वचन मोडतो, आपण त्या प्रॉमिसला पूर्ण करत नाही. या क्षणापासून जगाला धोका देऊ शकता, परंतु स्वतःला तुम्ही धोका देऊ शकत नाही. या क्षणी ठरवा की स्वतःला दिलेलं वचन हे तुम्ही पूर्ण करणारच आणि आयुष्यामध्ये पुढे जाणार. प्रत्येकाला आपल्या आयुष्यात मोठं व्हायचं असतं, पुढे जायचं असतं. आपण स्वतःला वचन देतो का आणि त्या वचनावरती ठाम राहतो का? आपण जर स्वतःलाच वचन देत नसेल आणि तेच पूर्ण करणं करत नसेल तर आपण या जगामध्ये दुसऱ्यांना काय वचन देणार? प्रत्येकाला आयुष्यात मोठं व्हावंसं वाटतं, पुढे जावंसं वाटतं. मग आपल्या या आयुष्यात पुढे नेण्यासाठी आपण आपल्याला प्रॉमिस करायला हवं, त्या प्रॉमिस नुसार चलायला हवा. दुसऱ्यांना धोका जगात सर्वच जण देतात, पण तुम्ही स्वतःला धोका देत आहात. स्वतःचा विचार करा, खरंच तुम्हाला काय हवं आणि त्या दिशेने तुम्ही प्रामाणिक चालत आहात का? नाही. जगाला तुम्ही धोका देऊ शकता, परंतु स्वतःला देऊ शकत नाही. स्वतःला आजपर्यंत किती प्रॉमिस केली आणि त्या प्रॉमिससाठी किती कार्य केलीत, केलीत का ती प्रॉमिस पूर्ण? मला नाही वाटत या पाहणाऱ्या जनसंख्येमध्ये भरपूर सारे लोक असे असतील त्यांनी स्वतःचं प्रॉमिस पूर्ण केलं असेल. ऐंशी टक्के लोक तर अशीच असतील की ज्यांनी स्वतःचं प्रॉमिस पूर्ण केलं नसेल. या क्षणी आयुष्याचं गोल ठरवा, स्वतःला एक वचन द्या आणि त्यानुसार दररोज कर्म करा आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे हवं या येणाऱ्या नव्वद दिवसात ते मिळवा. मी माझ्या आयुष्याचं सुरुवात केली आहे. याच क्षणी प्रत्येक जण स्वतःला एक वचन द्या, दररोज स्वतःतला एक वाईट गुण काढणार आणि त्या जागी एक चांगली गुण आत्मसात करणार. फक्त तीस दिवस जर तुम्ही हे करू शकाल तर तुम्ही समजायचं की येणारं आयुष्य तुम्ही जिंकू शकता. स्वतःला दिलेलं एक छोटंसं प्रॉमिस जर तुम्ही करू शकत असाल तर तुम्ही या जगामध्ये काही करू शकता, कोणतीही गोष्ट शिकू शकता, कोणत्याही क्षेत्रात पुढे जाऊ शकता आणि आयुष्यामध्ये जे हवं ते आत्मसात करू शकता आणि आनंदाने राहू शकता. प्रत्येकाला हा सेल्फ रिस्पेक्ट असतो. तुम्ही स्वतःला दिलेलं वचन जर मोडलं तर तुमचा स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट, कॉन्फिडन्स कमी होतो. तुम्ही सर्वप्रथम स्वतःला एक वचन द्या, त्या वचनाला पूर्ण करा, मग बघा तुमचं आयुष्य कसं बदलायला लागेल. स्वतःचे प्रॉमिस स्वतः पूर्ण करा आणि आयुष्याला पुढे न्या. आयुष्यात डिसिप्लिन आणा. डिसिप्लिन म्हणजे आपल्या दिलेल्या आयुष्यातल्या वचनाला हो म्हणल्यासारखं असतं. डिसिप्लिन आणा, स्वतःला एक प्रॉमिस करा, आयुष्यात काय हवं त्यासाठी प्रॉमिस करा आणि त्या दिशेने जा. आयुष्यातला डिसिप्लिन कोणत्याही फार मोठ्या गोष्टींमध्ये नाही, तो दररोजच्या जीवनामधल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आहे. स्वतःला प्रॉमिस करा. खूप मोठी गोष्ट एकाच दिवशी ठरवू नका, छोट्या छोट्या गोष्टी ठरवा, त्या तुम्ही एकेका दिवसात पूर्ण करा आणि आयुष्याला स्वतःचा प्रॉमिस करा, वचन द्या, त्या वचनाला पूर्ण करून आयुष्य पुढे न्या. तुम्ही स्वतःसाठी दिलेले वचन जर पूर्ण प्रतिदिन करू लागले तर तुमच्या शरीरामध्ये डोपामाइन नावाचा केमिकल रिवॉर्ड देतो आणि तुम्हाला स्वतःला आनंदित वाटायला लागतं, स्वतःचा कॉन्फिडन्स वाढतो. या गोष्टी नुसत्या म्हणण्यापुरत्या नाहीत, या गोष्टी सायंटिफिकली प्रूफ आहेत. तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, स्वतःला वचन द्या. एखादी गोष्ट आपण ठरवली आणि ती पूर्ण केली की आपला आत्मविश्वास तर वाढतो ना, आपण आनंदी पण राहायला लागतो. खूप मोठं वचन देऊ नका, दररोज छोट्या छोट्या गोष्टी करायचं ठरवा. स्वतःला प्रॉमिस करा की आज मी पूर्ण दिवस वाया नाही घालवणार, मी स्वतःसाठी एखादा तास देणार, मी स्वतःच्या स्वप्नासाठी एखादा तास देणार, मी स्वतःच्या ध्येयासाठी एखादा तास देणार आणि स्वतःला एक वचन द्या. दररोज एक छोटंसं वचन द्या, त्याला पूर्ण करा आणि बघा मग तुमचं येणाऱ्या नव्वद दिवसात आयुष्य कसं बदलल ते. सेल्फ प्रॉमिस हे फ्युचरला सिक्युअर करत असतं. स्वतःला दर तीस दिवसांनी वेगवेगळे प्रॉमिस करा. दर तीस दिवसांनी कशाला, दररोज एक छोटासा टास्क पूर्ण करा आणि आयुष्य आपोआप बदलायला लागेल. चांगले विचार करा, स्वतःबद्दल विचार करा, दुसऱ्यांचा द्वेष राग बाळगू नका, दुसऱ्यांच्या प्रती जास्त विचार करू नका. स्वतःचं आयुष्य कसं पुढे न्यायचं हा विचार करा. तीस तीस दिवसाचे प्लान बनवा, नव्वद दिवसाचे साठ दिवसाचे प्लान बनवा. मी माझ्यासाठी प्लान केला होता की नव्वद दिवस नव्वद प्रकारचे मी व्हिडिओ देणार. माझ्या परीनं जेवढं उत्तम देता येईल मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत देत आहे. आता तुम्ही तुमचं गोल ठरवलं का, त्याच अनुसार तुम्ही तुमच्या आयुष्यासाठी कार्य करत आहात का? करत नसेल तर या क्षणी वही आणि पेन घ्या, तुमच्या आयुष्याचं गोल ठरवा.
माझा आज चोवीसावा दिवस आहे, तुमचा आज पहिला दिवस असेल. तुमचं काय स्वप्न आहे त्याच्यासाठी दररोज एकच प्रॉमिस करा. तुम्हाला कुणाला लॅपटॉप शिकायचा असेल, कुणाला काही शिकायचं असेल, ठरवा आज मी याचा एक पॉइंट शिकणार म्हणजे शिकणारच. जेव्हा तुम्ही दररोज एक पॉइंट शिकता, दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी, तीस दिवसांनी, साठ दिवसांनी तुमचा कोर्स कंप्लीट होईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला आनंद होईल की मी मला स्वतःला दिलेलं वचन पूर्ण केलं. आणि त्या दिवशी तुम्हाला तुमच्यामध्ये फरक जाणवायला लागेल. तुम्ही स्वतःला दिलेलं वचन जर पूर्ण केलं तर तुम्हाला मेंदू रिवॉर्ड देत असतो. तुमच्या शरीरामध्ये डोपामाइन नावाचे केमिकल तयार होतात. डोपामाइन तुम्हाला कन्सिस्टन्सी देतो आणि तुमची आयडेंटिटी ही बदलायला लागते. या गोष्टी साध्या नाहीत, सायंटिफिकली सुद्धा प्रूफ आहे. एखादी गोष्ट आपण ठरवली आणि तेवढ्या दिवसात ती पूर्ण केली, आपला आत्मविश्वास वाढतो, आपण आनंदी राहायला लागतो. तर मी ज्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगत आहे त्या गोष्टी साध्या नाही. तुम्ही प्रत्येक गोष्ट, छोटीशी गोष्ट जरी दररोज आयुष्यात आणली तर येणाऱ्या नव्वद दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्यात झालेला बदल हा नक्कीच जाणवेल. सेल्फ प्रॉमिस हे तुम्हाला तुमच्या फ्युचरला सिक्युअर करत असतो. तर आजच स्वतःला प्रॉमिस करा आणि तुमचं फ्युचर सिक्युअर करून घ्या. तुम्हाला कोणत्या विषयामध्ये आयुष्यात पुढे जायचंय त्याचा प्लान आखा. पहिले तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय करायचं आहे हे ठरवलं नसेल तर ठरवा. एखादी कला, एखाद्या विषयामध्ये ज्ञान, स्किल डेव्हलप करा. सध्या सोशल मीडियाच्या या जगामध्ये खूप काही शिकायला घरी बसून अवेलेबल आहे, त्याचा चांगला उपयोग घ्या. तुम्हाला ज्यामध्ये पुढे जायचं त्या रोज त्या गोष्टीसाठी वेळ द्या आणि आयुष्यामध्ये पुढे जा. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज हा चोवीसावा दिवस होता. या सिरीज मध्ये आपण हेच पाहिलेलं आहे, स्वतःला स्वतःला एक छोटंसं वचन द्या, तीस दिवसाचं द्या, ते पूर्ण करा आणि बघा असे तीस तीस दिवस करत नव्वद दिवसामध्ये तुमचं आयुष्य बदलायला कसं लागेल. स्वतःला दिलेलं वचन कधीच मोडू नका. स्वतःच्या आयुष्यात दररोज एक एक पाऊल पुढे टाका आणि आयुष्यामध्ये पुढे जा. तुम्हाला जे हवं ते प्राप्त करा. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज हा चोवीसावा दिवस होता. तुम्हाला माझा व्हिडिओ विषय आवडल्यास माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.